Vanchit Bahujan Aghadiचे कार्यकर्ते ते बुंदेलपुरातलं मॅटर नाही का राजो, मला असं वाटलं दिवाळी झाली त्यांना प्रकरण शांत झालं असेल, पण त्या प्रकरणाचा अजूनही उकीर काही जसा पाहिजे तसा निघून होता रोजच्या रोज. तर तुम्ही जर या बाजूने सध्या पाहत असाल तर हे वंचित बहुजन आघाडीचे काही कार्यकर्ते आज सार्वजनिक बांधकाम विभाग नाही का आपलं या ठिकाणी आले असून याचं नेमकं काय म्हणणं आहे आपण घेऊ, ऐकून घेऊ. कारण ते बुंदेलपुरातलं जे प्रकरण आहे याच्यात रोज काही ना काही काही ना काही माहिती भेटून राहील. तर या साऱ्या प्रकरणाची माहिती द्यासाठी माझ्यासोबत विनोद दादा. विनोद दादा, मला असं वाटलं ते मॅटर शांत आल्यानंतर काय आलं डबल उकीर काढून आले तुम्ही?
हे मॅटर प्रवीण भाऊ शांतच झालं होतं. आता तुमच्या Gavran नाईन्टीच्या मार्फत आम्ही जनतेला सांगू इच्छितो की आम्हाला वारंवार इथं आश्वासनं भेटली. आम्ही जेव्हा पहिलं निवेदन एस डी ओला टाकलं होतं की बा अशी अशी उखीर जे चालू आहेत ते थांबवण्यात यावे तिथे, तर त्यावर शांतता आम्ही बाळगली. आम्ही वारंवार वेळ मागितला त्यांना की बा कधी काम सुरू करताय तुम्ही, जो निधी आलेला आहे त्या निधीचा तुम्ही वापर करा तिथं, आणि वापर करून जो बुद्धविहार बांधकाम स्थगित झालेला आहे त्याला कंप्लीट करा. आमची मागणी तेवढीच आहे शासनासोबत. परंतु आम्ही बाराबदे साहेबांना वारंवार उपविभागीय जे आहेत आपले
बाराबदे साहेब
बाराबदे साहेब, तर त्यांना पण भेटलो, त्यांनी पण उडवाउडवीचे उत्तर दिली. त्यानंतर आम्ही निर्मल साहेबांच्या कॉन्टॅक्टमध्ये कंटिन्यू होतो. निर्मल साहेबाचं तेच म्हणणं आलं की दोन दिवसात मटेरियल टाकू राहिलो, तीन दिवसात रेती टाकू राहिलो, चार दिवसात आता काम पोहोचूनच राहिलं. आता त्यांनी नवीनच खोळा आणला की बा आम्हाला पोलीस प्रोटेक्शन आम्ही मागितलं होतं तिथं बांधकामाकरिता, तर आम्हाला पोलीस प्रोडक्शन भेटलं नाही आणि आम्हाला त्याची बा काहीतरी शुल्क भरावं लागते, ते शुल्क मागण्यात आलं, एस पी ऑफिस कडून आम्हाला लेटर आलं तसं. हा, मग आम्ही म्हटलं बा पोलीस प्रोटेक्शन मागितलं तुम्ही, शुल्क कोण भरणार आहे तुम्ही. तर त्यांनी म्हटलं की आम्ही भरण्यास असमर्थ आहोत. मग यावर तुम्ही असमर्थ आहात, तर मग याचा असा अर्थ दिसून येत आहे की बा तुमची नीतिमत्ताच नाही आहे ते बांधण्याची.
पण मला कसं माहित झालं काहीतरी सामान आणून टाकलं होतं म्हणजे त्या ठिकाणी.
कसं आहे, थोडंसं दोन पोते आणणं आणि एक पोतं सामान आणणं, पंधरा लाखाच्या निधीमधलं फक्त एकच पोतं सिमेंटचं येत असते काय?
नाही.
हा, दोनच बोऱ्या काय फक्त तुम्ही गिट्टी आणि रेती आणून टाकसान का तिथं? म्हणजे तुम्ही काय खेळणं करून आले का तिथं येऊन? म्हणजे लोकांना दाखवायचं की बा आम्ही तर गेलो होतो, पण चार लोक आमच्या अंगावर आले तर आम्ही रिटर्न आलो. असे कसे आले? तुमच्या शासकीय कामात जर कोणी अळंबा आणत असेल किंवा अडखुट्टी करत असेल तर तुम्ही तक्रार करा पोलीस खात्यात आणि तुम्ही तसं प्रोटेक्शन मागा त्यांना. मग तुम्ही ते प्रोडक्शन माग मागितल्यानंतर तिथच्या जनतेची दिशाभूल करून राहिले की पैसे भरावे लागते, आम्ही असमर्थ आहोत पैसे भरण्याकरिता. मग तुम्ही त्या निधीचा वापर करणं म्हणजे ही तुमची नियतच नाही आहे मग असं म्हणून चालावं लागेल. त्याकरिता आम्ही आज निवेदन द्यायला आलो कार्यकारी अभियंता यांना आणि त्यांना सांगण्यात आलो की बा अकरा तारखेपर्यंत तुम्ही त्या कामाचा विल्हेवाट लावा, नाहीतर बारा तारखेला आम्ही कार्यकारी अभियंता कार्यालयासमोर धरणे आंदोलन करू आणि जोपर्यंत आम्हाला न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही या काही आंदोलन सोडणार नाही.
ओके, तर आणखीन एक काका आहेत. काका, काय म्हणणं आहे नेमकं तुमचं या विषयावर?
मी अचलपूर बुंदेलपुरा स्थानिक जे आमचे बाबासाहेबाची निधी मंजूर झालेली आहे, एक वेळा नाही दोन वेळा झाली आहे, पण तरी काही या निधीबद्दल काहीतरी निवेदन देऊन जाण्या किंवा काही खोटं आरोप करून जाण्या ते निधी रोखण्यात आली. तर आम्ही वारंवार इथं आपले बारबजे साहेब, त्या अजून निर्मल साहेब ते याबद्दल बोलले का बा ते ठेकेदाराला दिलं, ते आमचे कामं तुमचे कामं होणार आहेत, मग तो ठेकेदार नाही आहे. तर आम्ही म्हटलं बा आम्हाला ते तुम्ही मंजुरात करा, आम्ही ठेकेदार आणतो. परंतु त्या लोकांना अशा गोष्टी टाळू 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 आतापर्यंत दीड वर्ष दोन वर्ष होणार कमी जास्त, तर आतापर्यंत त्यानं कुठल्या गोष्टीला आम्हाला यश मिळालं नाही. म्हणून त्याकरता मग आखरीवर त्यानं हे म्हटलं का बुवा तुमचं काम आलेलं आहे, परंतु त्या ठिकाणी म्हणे त्या संरक्षण पाहिजे. तर मग आम्ही पोलीस डिपार्टमेंटमध्ये गेलो, पोलीस डिपार्टमेंटला सांगितलं का बुवा आम्हाला संरक्षण पाहिजे. तर मग साहेबांनी ते सांगितलं का बुवा हे संरक्षण म्हणे बी एन सीमधून तुम्हाला त्याचे पैसे भरण्यात येणार आहे. म्हणून त्याकरता आता आम्ही कुणाकडे जा हे आम्हाला विचार पडला का जे शासनाच्या मार्फत जे काम निधी झालेली आहे, शासन झालेली आहे, मग शासन जे करणार ते ते मंजूर आहे, परंतु त्यानं ते कामाले किंवा ज्या पोलीस प्रोटेक्शन आहे त्याले त्यानं ते पैसे भरायचे आहेत, काय करायचं आहे ते त्यानं करा, आम्ही तर काही करू शकत नाही. आमची एवढीच मागणी आहे दादा, कारण का बऱ्याचशा दिवसापासून आम्ही बी एन सीमध्ये चकरा मारू मारू थकलो, नगरपालिकामध्ये चकरा मारू मारू थकलो, पोलीस स्टेशनमध्ये चकरा मारू मारू थकलो. आता साहेबाचं म्हणणं येऊन आलं ठाणेदाराचं का बा आम्ही संरक्षण पोलीस संरक्षण देतो, प्रोटेक्शन देतो, पण आता हे जो आहे बी एन सीचे साहेब यायचं काम आहे का बा ते जे निधी आहे त्या निधीमधून म्हणा किंवा कुठल्याही शासनाच्या मार्फत, शासनाचं काम आहे ना ते, काही ते आमच्या घरचं नाही आहे, शासनानं मंजुरात केलेलं आहे ते, मग शासनातर्फेच ते पोलीस प्रोटेक्शन द्या किंवा काय करायचं हे तुम्हाला पाहिजे.
तर आणखीन एक Vanchit Bahujan Aghadi चे कार्यकर्ते आहेत, असं वाटलं की का ते प्रकरण थांबलं, दिवाळी झाली, सारं शांत झालं, काय आले राजो जाऊ द्या ना, <clears throat> रोज तोंडावर तोंड पडतात, हे भांडणं गिंडणं करून किंवा तिथंबे करून काही कामाची गोष्ट नाही ना. आपले लेकर बाकर नोकरी पाण्याच्या आहेत, यायले भविष्य आहे, काहीतरी एका टळवावर बसा आणि सेटलमेंट करा, तोडगा काढा ना एकदाचा.
नाही, कसं आहे, तिथं आहे बांधकामाचा विषय, तिथं भांडणाचा विषय नाही आहे. आमच्या इकडून कोणते भांडणं नाही आणि दुसऱ्याही समाजाच्या इकडून कोणतेच भांडणं नाही आहे सध्या तिथं चालू. तिथं वाद आहे फक्त जे आमदार निधीतून जो निधी आला तो निधी पूर्ण त्या जागेवर उपयोगात आला पाहिजे, पण तो निधी उपयोगात येऊन नाही राहिला. मागील एक वर्षापासून बुंदेलपुरा येथील व Vanchit Bahujan Aghadi आम्ही सर्व लोक मागील एक वर्षापासून पी डब्ल्यू ऑफिस, नगर परिषद शिवसाहेब, अचलपूर ठाणेदार इथं चकरा मारू मारू आम्ही परेशान झालो. आता शेवटच्या घटकावर असा येऊन पोचला आहे की पी डब्ल्यू ऑफिसनं पोलीस प्रशासनाला पोलीस बंदोबस्त मागितला. पोलीस बंदोबस्तात बांधकाम आम्ही करू असं त्यांचं म्हणणं आहे. मग बंदोबस्त पी डब्ल्यू ऑफिसनं बंदोबस्त मागितला, त्याचे चार्जेस भरावे लागते. मग तो चार्जेस कोण भरणार? कारण पी डब्ल्यू ऑफिसनं बंदोबस्त मागितला, आम्ही तर नाही मागितला, आमच्या जनतेनं आमच्या समुदायानं तर नाही मागितला तो बंदोबस्त, तुम्ही मागितला, पी डब्ल्यू ऑफिसवाल्याने मागितला, ते पाहत बसतील, त्यांनी आमचं काम करून द्यावं. मला तर असं वाटतं की पी डब्ल्यू ऑफिस यांचंच याच्यात काहीतरी झोल आहे असं वाटत दिसून येत आहे, असं दिसून येत आहे. कारण शासनाचं आयोग, वित्त आयोगांचं म्हणणं असं आहे की येणाऱ्या अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत जो जो कोणताही आमदार खासदार निधीतून पैसा आला तो अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत वापरण्यात यावा, अन्यथा तो निधी जसाच्या तसा सरकारला परत द्या. मग हे त्याची वाट पाहून राहिले काय, त्या तारखेची वाट पाहून राहिले काय की त्या तारखेला ह्या निधी वापस पाठवू आम्ही? तुम्ही पोलीस प्रशासनाला बंदोबस्त मागता, पण बंदोबस्त मागितल्यानंतर तुमचं काम आहे ते त्यांचे चार्ज भरणं, त्यांचं शुल्क भरणं. जर ह्या गरीब जनतेपाशी पैसा असता तर यांनी आमदार निधी कशाला मागितली? स्वतःच्या खर्चातून स्वतःच्या यानं पै बांध बांधकाम पूर्ण केलं असतं. तुम्ही जर यांच्यापासून पैसे उकळण्याचा प्रयत्न करत असाल किंवा काही घुमू घुमून द्यायचं, लोकांना घुमून द्यायचा का प्रयत्न करत असाल आणि तुम्हाला वाटत असाल हे निधी वापस गेली पाहिजे, ते हे आम्ही Vanchit Bahujan Aghadi होऊ होऊ देणार नाही. येणाऱ्या आठ दहा दिवस दहा बारा तारखेला आम्ही इथं
धरणे.
धरणे आंदोलन करू आणि तेही आंदोलन असं आहे की इथून एकही अधिकाऱ्याला आम्ही इथून कुठं जाऊ देणार नाही, याची त्यांनी नोंद घ्यावी.
या सदर प्रकरणात मी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयात गेलो. सध्या काही साहेब अमरावतीला काही मीटिंग आहे म्हणते, अमर साहेबाच्या कार्यालयात गेलतो, अमरावतीला काहीतरी मीटिंग आहे म्हणते, हे त्यांनी सांगितलं. याशिवाय त्याचं असं म्हणणं आहे काही लोक जे अधिकारी वर्ग आहे साईटवर गेले, म्हणजे त्या पर्टिक्युलर सब्जेक्टवर बोलायसाठी जे अधिकारी वर्ग या ठिकाणी पाहिजे ते नाही आहेत. तुम्ही म्हणाल की बाबा एकतर्फी बातमी नाही, एकतर्फी बातमीच ते आपली, आपला जो काय तालदंबोरा आहे हा सरकारी परिस्थिती म्हणजे बुंदेलपुरातला ते जे बांधकाम आहे ते बांधकाम थांबलं आणि त्या बांधकामाचा विषय सध्या Vanchit Bahujan Aghadi घेतला हाती. आता याचा काय पुढे कार्यक्रम होते काय माहीत, पण सार्वजनिक बांधकाम विभागाचे कर्मचारी आज उपस्थित नसल्यानं त्याची मी काही प्रतिक्रिया घेतली नाही. पण Vanchit Bahujan Aghadiच्या कार्यकर्त्याचं काय म्हणणं आहे तुम्ही ऐकलं. बातमी जशी आहे तशी आपलं चॅनल gavran ninety वर.